Untold Stories of Babasaheb Episode 2, शाळेची पायरी. पण वर्गाबाहेरूनच. शाळेची पायरी ओलांडली खरी, पण वर्गात प्रवेश नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहान असताना त्यांना वर्गात बसू दिले जात नव्हतं. ते स्वतःचा गोणपाट घेऊन यायचे आणि वर्गाबाहेर बसायचे. पाणी प्यायचं झालं तर शिपायाची वाट बघावी लागायची, कारण बाबासाहेबांना भांड्याला हात लावण्याची परवानगी नव्हती. शिपाई दूर उभा राहून एका लांबड्या पळीतून पाणी द्यायचा. पावसात, चिखलातून, उन्हात रणरणीत बाबासाहेब अनवाणी पायांनी शाळेत जायचे, कारण त्यांना पायात चप्पल घालण्याचीही मनाई होती. ही केवळ एका बालकाची वेदना नव्हती, ही होती जातीच्या विषाची झणझणीत जाणीव आणि एका महापुरुषाच्या संघर्षाची सुरुवात. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी शिक्षणाचं व्रत घेतलं, फक्त स्वतःसाठी नव्हे, तर लाखोंच्या भविष्याच्या प्रकाशासाठी, जिथं